AKASHVANI MUMBAI. श्रोते हो, आपण ऐकणार आहोत sur tech chedita या मालिकेच्या तिसऱ्या भागात गीतकार मधुसूदन कालेलकर यांच्या आठवणींवर आधारित प्राध्यापक कृष्णकुमार गावंड यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत.
रसिको नमस्कार. अतिशय साधी सोपी शब्दरचना, तरीही भावमधुर आणि गेयता असलेली अशी गीतरचना हे मधुसूदन कालेलकर यांचं वैशिष्ट्य. त्यांच्या गाण्यांची संख्या मला वाटतं 70-75 तरी आपल्याला माहीत असलेली आहे. तर या गाण्यांविषयी आपल्याशी संवाद साधण्यासाठी पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत प्राध्यापक कृष्णकुमार गावंड सर. प्राध्यापक कृष्णकुमार गावंड यांनी BSc take आणि MSc take केलेलं आहे. टेक्स्टाईल केमिस्ट्री हा त्यांचा विषय. UDCTमध्ये त्यांचं शिक्षण झालं आणि त्यानंतर मुंबईच्या VJTIमध्ये 34 वर्ष त्यांनी अध्यापन केलेलं आहे, 1978 ते 2012 या काळामध्ये. एकीकडे अध्यापन क्षेत्रात कार्यरत असतानाच मनोरंजन क्षेत्र हे त्यांना सातत्याने आकर्षित करत राहिलं आणि 1976 पासून आजपर्यंत ते मनोरंजन क्षेत्रातही दर्जेदार कार्यक्रम सादर करत असतात. संगीतकार शंकर जयकिशन यांच्या संगीताने प्रभावित होऊन त्यांनी सिम्फनी या संस्थेची स्थापना केली. झपाटा हा त्यांचा त्या काळात अतिशय गाजलेला ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आणि त्याचे 4000 प्रयोग झालेले आहेत. याशिवाय मंगलगाणीचे सुद्धा सुरुवात गावंड सरांनी केलेली होती. या दृकश्राव्य कार्यक्रमांच्या माध्यमातूनच त्यांनी मधुसूदन कालेलकर हे व्यक्तिमत्व रसिकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला. सर नमस्कार.
नमस्कार.
निंबोणीच्या झाडामागे या गाण्याने आपण मागच्या भागाची सांगता केली.
बरोबर.
त्यांचंच आणखी एक लोकप्रिय गाणं हे चांदणे फुलांनी.
अगदी बरोबर. आजच्या पिढीलाही ते माहिती आहे. मला वाटतं हा 1980 या दशकातील, मला वाटतं 1982 साली निर्माती आशा काळे आणि दिग्दर्शक कमलाकर तोरणे यांनी चांदणे शिंपिते जा या चित्रपटाची निर्मिती केली. यामध्ये दिग्गज कलाकार आशा काळे, मधुकर तोरडमल, अरुण सरनाईक, महेश कोठारे, शरद तळवलकर, आशालता असे अभिनेते होते.
हां.
पण त्यांना संगीत जे दिलं होतं अप्रतिम, ते प्रभाकर जोग यांनी. आणि यातले हे चांदणे फुलांनी शिंपीत रात्र आली हे अनुराधा पौडवाल यांनी गायलेलं गीत एवढं अप्रतिम गायलं आणि रेकॉर्डिंग झाल्यानंतर सगळेच भारावून गेले होते. ते रेकॉर्डिंग झालं आणि रात्री कालेलकरांनी कमलाकर तोरणेंना फोन केला आणि त्यांना सांगितलं की आज प्रभाकर जोगांनी माझ्या गाण्याचं सोनं केलं आहे, आता मला मरण आलं तरी चालेल.
हां हां. वा, <laughs> बर, म्हणजे इतकं समाधान देणारं असं ते गाणं ठरलं त्यांच्यासाठी.
आणि
वा. मधुसूदन कालेलकर हे गाण्यांच्या निमित्ताने चित्रपटांशी जोडले गेले, म्हणजे त्यांनी स्वतःच कथा, पटकथा, संवादलेखन आणि गीतलेखन सुद्धा काही सिनेमांचं केलेलं आहे. आणि काही वेळेला त्यांची फक्त कथा पटकथा आहे आणि त्या पटकथेला सुद्धा त्यांच्या पुरस्कार मिळालेला आहे.
बरोबर.
तर असाच एक सुंदर चित्रपट हा माझा मार्ग एकला, तर त्याच्यासाठी कालेलकरांना पुरस्कार मिळाला होता. आणि त्यातच मला वाटतं सचिन ज्याने बालकलाकार म्हणून काम केलं होतं सचिन पिळगावकर, तर त्याविषयी सांगा.
1962 सालचा हा चित्रपट, म्हणजे मला वाटतं राजा परांजपे होते त्याच्यामध्ये मुख्य आणि सुधीर फडकेंची मला वाटतं निर्मिती होती ती. आणि सचिनचा पहिला चित्रपट बालकलाकार म्हणून, आणि त्याने अप्रतिम काम केलं की आता तुम्ही म्हणाल राष्ट्रपती पदक मिळालं आणि कालेलकरांना पटकथेचा पुरस्कार मिळाला. तर सचिन आणि कालेलकर हा योग तर म्हणजे त्याच्या प्रत्येक आयुष्यातल्या कारकिर्दीतल्या प्रत्येक टप्प्यावर त्याला कालेलकर भेटत आले आहेत. म्हणजे हा चित्रपट यशस्वी झाला, पुरस्कार मिळाले. नंतर कालेलकरांचं नाटक होतं अपराध मीच केलंय, गाजलेलं नाटक नानावटी खटल्यावर मला वाटतं, तर त्यामध्ये बालकलाकार म्हणून सचिननी काम केलं. नंतर त्यांचं थोडा सचिन मोठा झाल्यावरती मला वाटतं कालेलकरांच्या नाटकाला शिकार, त्याच्यामध्ये मुख्य भूमिका सचिननी केली. नंतर मला वाटतं पारध हा चित्रपट आला, त्याच्यामध्येही सचिनचा रोल होताच. आणि नंतर मग अष्टविनायक हा तर गाजलेला चित्रपट शरद पिळगावकरांचा, तर त्यामध्ये सचिन आणि वंदना पंडित ही जोडी फार गाजली त्यावेळेला आणि त्यातली गाणी तर आजही लोक विसरलेली नाहीत. तर त्यामधलं वसंतराव देशपांडे यांनी गायलेलं तू सुख करता तू दुःख हरता गाणं आजही अमर आहे म्हटलं तर अतिशयोक्ती होणार. म्हणजे हे गाणं जेव्हा याबद्दल अनिल मोहिलेंनी सांगितलेलं की शरद पिळगावकरांचा फोन आला आणि कालेलकर तुम्ही या, त्यांनाही बोलवलं आहे मी, आणि अनिलजी तुम्ही या, आणि अनिलजी हार्मोनियम घेऊन गेले आणि कालेलकर, अनिलजी आणि निर्माते जवळ अर्धा तासामध्ये हे सिटिंग संपली आणि गाणं फायनल झालं, तू सुख करता.
अच्छा, बरं. मग ते तर गणपतीत आवर्जून लावलं जातं. आणि दुसरं म्हणजे दिवाळीचं गाणं, <laughs> म्हणजे त्या त्या सणाला ही कालेलकरांची गाणी सगळीकडे
दिवाळीचं आपल्या उत्सवाला अगदी म्हणजे कुठलंही म्हणजे दिवाळी आली की हे गाणं लागायलाच पाहिजे.
हो.
आणि सुदैवाने मी त्या रेकॉर्डिंगला मी हजर होतो.
अच्छा, बरं.
आली माझ्या घरी दिवाळी, ते रेकॉर्डिंग झालं होतं मेहबूब स्टुडिओमध्ये. आणि ह्याचा मला अनुभव तुम्हाला सांगायचा म्हणजे टीमवर्क कसं असायला पाहिजे की त्याच्यामुळे यश कसं मिळतं. जसं राज कपूरचा आपण RK unit म्हणतो, तसं शरद पिळगावकर, सचिन पिळगावकर, अनिल अरुण, कालेलकर. मला रेकॉर्डिंगला छोटीशी गोष्ट आहे, म्हणजे हे गाणं चालू होतं आणि त्यातलं म्युझिक पार्ट आला, म्हणजे मधलं म्युझिक, कडव्यातलं म्युझिक, इंटरल्यूड म्युझिक म्हणतात त्याला, तर त्याच्यामध्ये शहनाईचा पीस होता, शहनाईचा, अतिशय सुंदर. पण तरी तो थोडा शरद पिळगावकर म्हणाले, अरे अनिल, अरुण पण होते, अरुण मुख्य म्युझिक हे करायचं आणि अरेंजमेंट अनिल मोहिले करायचे. तर हा जो पीस आहे ना तो मला हार्श वाटतोय रे, जरा कर्कश वाटतोय, तर त्याच्यामध्ये तो सॉफ्ट करता येतं. अनिलजींनी लगेच त्याच्यामध्ये थोडे नोटेशन बदलले आणि नंतर परत पीस केला. आणि त्यावेळेला त्यांनी कालेलकरांनाही विचारलं की कालेलकर म्हणाले बरोबर तुम्ही शरदजी तुम्ही म्हणता ते म्हणजे गाण्याला हा पीस मॅच होतोय, पण थोडी त्याच्यात मेलडी बदलली आणि थोडा सॉफ्ट केला तो पीस. तर म्हणजे प्रत्येकाची इन्व्हॉल्वमेंट किती गाण्यामध्ये, म्हणजे ते दुसरे कोण असं सांगितलं तुम्हाला कालेलकर तुम्हाला काय कळतंय, पण कालेलकरांना संगीताचा कान होता कारण एवढी गाणी शंकरराव कुलकर्णी म्हणून त्यांनी तयार केलेली.
त्यामुळे हे टीमवर्कचं उत्तम उदाहरण आहे हे गाणं म्हणजे आली माझ्या घरी दिवाळी.
वाह! सचिन पिळगावकर यांचं हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण झालं आणि तिथे सुद्धा ते खूप लोकप्रिय अभिनेता ठरले. तर तेव्हाही त्यांचा कालेलकरांशी संबंध आला होता.
हो, तोच चांगला, ते आणखी योगायोग म्हणायला पाहिजे की सचिनचं म्हणजे ॲज अ हिरो, नायक म्हणून जो प्रस्थापित झाला तो गीत गाता चल ह्या ताराचंद बडजात्या यांच्या निर्मात्यांनी अप्रतिम चित्रपट निर्माण केला आणि त्यातली गाणी म्हणजे श्याम तेरी बन्सी आणि राम सिया राम ते भजन आहे एक, ते म्हणजे गीतकार आणि संगीतकार रवींद्र जैन, पण सचिन आणि सारिका ही जोडी सुपरहिट ठरली आणि सर्व कथा पटकथा कालेलकरांची होती.
हां. अच्छा, म्हणजे हा गीत गाता चल हा जो चित्रपट होता त्याची कथा पटकथा कालेलकरांची.
पटकथा कालेलकरांची होती, बरोबर आहे.
म्हणजे त्यानिमित्ताने ते पुन्हा जोडले गेले.
हां, पुन्हा जोडले. आणि त्याच्यानंतर आणखी एक चित्रपट आला अखियों के झरोके से, त्या सचिन आणि रंजिता, वेगळंच कथानक होतं ते कालेलकरांचं कथा पटकथा आणि त्यातली गाणी रवींद्र जैन यांचीच, ती पण तेवढीच गाजली, आजही आपण विसरू शकत नाही.
हं.
ते
बरोबर. आणि त्याची कथा फार सुंदर होती त्या चित्रपटाची.
सुंदरच होती, प्रश्न नाही.
कालेलकरांच्या काही मराठी चित्रपटांचं हिंदीमध्ये सुद्धा रूपांतर झालेलं आहे. अशी काही उदाहरणं?
हो, झाले झाले, हो आहेत ना उदाहरण. आलिया भोगासी ह्या चित्रपटातलं जोरू का गुलाम हा चित्रपट, राजेश खन्ना नंदा होते त्याच्यामध्ये.
हं. हां.
आणि आणखी एक दुसरा चित्रपट पूर्वी आलेला याला जीवन ऐसे नाव, त्याचा हॉलिडे इन बॉम्बे ते वर्शन आलं, हिंदी वर्शन आलं.
अच्छा. हं, हं.
म्हणजे तेव्हा लोकांना कालेलकरांची कपॅसिटी कळली की ह्याच्यामध्ये कधी जर्म आहे. मराठी नुसते चित्रपट नाही, ते हिंदी चित्रपटांमध्ये कालेलकर लिहू शकतात.
हां, हां.
आणि त्याला मुख्य कारणीभूत ठरले ते एक शंकर मुखर्जी नावाचे व्यक्ती निर्माते होते.
हं.
त्यांनी कालेलकरांना पुष्कळ त्याच्यामध्ये सपोर्ट केला, उत्तेजन दिलं, तुझ्यामध्ये कॅलिबर आहे, तू हिंदीमध्ये लिहू शकतो.
हां.
आणि सुरुवातीपासून त्यांनी ज्या चित्रपट काढले, म्हणजे माझा सरहद नावाचा चित्रपट होता फार पूर्वी आलेला, त्याची कथा पटकथा कालेलकरांना लिहायला सांगितली. नंतर बारिश, म्हणजे मोठे मोठे कलावंत बघा, देवानंदसारखा त्यावेळेला चॉकलेट हिरो म्हणून लोकप्रिय असलेला, तर कालेलकरांच्या चित्रपटामध्ये त्यांना संधी मिळाली लिहायला.
हां.
नंतर आणखी एक कालेलकरांचा गाजलेला चित्रपट म्हणजे बात एक रात की.
अच्छा. हं.
आणि कालेलकर म्हणजे कसं की कौटुंबिक कथा किंवा थोडं विनोदी कॉमेडी वगैरे, पण रहस्यकथा ही त्यांनी जी बात एक रात कीमध्ये लिहिली, तो चित्रपट अप्रतिम गाजला, म्हणजे देवानंद आणि वहिदा रहमानचं.
हं. हं.
आणि ते गाणं न तुम हमें जानो न हम तुम्हें, सचिन देव बर्मन यांनी अप्रतिम गाणं कॉम्पोज केले, हेमंत कुमार आणि सुमन कल्याणपूरनी गायलेलं गाणं आहे.
हो.
तर त्याच्यामुळे कालेलकर जास्त एस्टॅब्लिश झाले बात एक रात कीमुळे. हां हां, कथा बरोबर, नावारूपाला, बरोबर.
बात एक रात की या चित्रपटाच्या कथा पटकथेमुळे कालेलकर नावारूपाला आले. झुमरू या सिनेमाशी कालेलकर कसे जोडले गेले?
हां, बरोबर. तर झुमरू तुम्हाला माहिती आहे, किशोर कुमार म्हणजे अवलिया, म्हणजे अगदी ऑलराऊंडर आणि प्रत्येक याच्यामध्ये तो अगदी टॅलेंट ओसंडून वाहता असं म्हणाला, म्हणजे ॲज अ गायक तो गाणं शिकलेलं नव्हतं तरी गायक अप्रतिम, संगीतकार म्हणून त्यांनी तरुणपणीच अनेक चाली बांधल्या होत्या आणि अनेक सायगलची कॉपी करून तो गायचा पण ती गाणी.
हं. हां, हां.
तर झुमरू म्हणजे सबकुच किशोर कुमार, म्हणजे निर्माता, दिग्दर्शक आणि गायक, संगीतकार. फक्त त्यांनी कथा पटकथा हे त्यांनी कालेलकरांना सांगितलं. तर ती झुमरू अत्यंत गाजला ते कथा आणि पटकथेमुळे.
हं.
आणि गाणी तर तुम्हाला माहिती आहे, कोई हमदम ना रहा किंवा मैं हूँ झुम झुम झुमरू, ही अजूनही सुपरहिट आहेत गाणी त्याची.
हं. हो. <chuckles> बरोबर. अशा पद्धतीने किशोर कुमार बरोबर सुद्धा कालेलकरांचा स्नेह पुढच्या काळामध्ये अनेक हिंदी कलाकारांशी जसा जमला तसं शम्मी कपूर यांच्याशी सुद्धा त्यांचं छान मैत्र जुळलं होतं.
बरोबर. हो, शम्मी कपूर यांची तर फारच मैत्री होती आणि शम्मी कपूरला पूर्ण विश्वास होता कालेलकरांवरती. त्याने तो नाव ऐकून होता, त्यांनी त्यांचे चित्रपट पाहिले होते, हे जे बारिश वगैरे झाले सगळे पिक्चर पाहिले होते, त्यामुळे त्यांच्या जर्म आहे कथेमध्ये हे माहिती होतं ना. तर ब्लफ मास्टर हा चित्रपट तुम्हाला आठवत असेल, तो सुभाष देसाई निर्माते होते आणि मनमोहन देसाई हे त्याचे दिग्दर्शक.
हं. हं.
मनमोहन देसाईंनी दिग्दर्शित केलेला पहिला चित्रपट ब्लफ मास्टर, आणि त्याला पटकथा पण कालेलकरांची होती आणि त्या वेगवेगळ्या सिच्युएशन्स शोधत बसले होते, सिटिंग होते एकदा.
हां. हं, हं.
तर तेव्हा एक असा प्रसंग होता की शम्मी कपूरला हिरोईन होती सायरा बानू आणि शम्मी कपूरला तिला वाढदिवसाला एक गिफ्ट द्यायचं असतं, पण त्याकडे पैसे नसतात, कारण तो सगळे थापाथापी करत असतो आणि म्हणजे चुना लावणं म्हणतात तसं, पण त्याला काय पैसे नीट मिळत नसतात, स्टेबल नसतो.
हां. हं. हं, हं.
तर कालेलकरांनी अशी सिच्युएशन शोधून काढली की तो गोविंदामध्ये भाग घेतो आणि दहीहंडी फोडतो आणि त्यातले मिळालेले पैसे त्यामधून ते तिच्याकरता गिफ्ट विकत घेतो.
अच्छा.
तर ही सिच्युएशन कालेलकरांनी अशी शोधली, कारण गिरगावचं वातावरण कालेलकरांना माहिती होतं, त्यामुळे गिरगावच्या वातावरणात तिकडेच दहीहंडीचा आपण शॉट घेऊया, कसं प्लॅनिंग सगळं कालेलकरांनी बेसिक प्लॅनिंग केलं आणि त्या गाण्याने ते इतिहास घडवला.
हां. हं. बरं. हं.
आज कुठली दहीहंडी गोविंदा आल्याशिवाय पूर्ण होऊच शकत नाही.
हो ना. <chuckles>
आणि कल्याणजी आनंदजी पण त्यांचे मित्र गिरगावातले, तर कल्याणजी आनंदजी आणि रफी साहेबांनी पण त्या गाण्याला एवढी धमाल उडवून दिली आहे की जवाब नाही, लाजवाब.
हं. हं. गोविंदाच्या या गाण्याने एकीकडे धम्माल उडवून दिली आणि त्याचबरोबर शम्मी कपूर आणि मधुसूदन कालेलकर ही जोडीसुद्धा खूप छान जुळली.
प्रश्न नाही. हो, छान जुळली एकदम जोडी, बरोबर.
हां.
तर त्याबद्दल म्हणजे एक किस्सा आहे की कारण ही फिल्म इंडस्ट्री आहे किंवा मनोरंजन क्षेत्र जे आहे ते काही स्टेबल नाही आहे. म्हणजे प्रत्येक वेळेलाच तुम्ही चांगले तुम्हाला पैसे मिळतील आणि तुमचे संसार छान चालतील असं नाही आहे, कारण तुम्ही त्याच्यामध्ये स्टेबल राहू शकत नाही, गॅरंटी देऊ शकत नाही.
हं. हां.
तर अशीच वेळ एकदा कालेलकरांवर आली की 3-4 महिन्यांना काही कामच नव्हतं आणि कुटुंब, 5 मुलं त्यांना, त्याच्यामध्ये आता संसार चालवायचा म्हणजे काय करायचं काय, पैशाची प्रचंड अडचण आली. तर मग तेव्हा त्यांना कळलं की के.एच. रवी नावाचा एक निर्माता आहे आणि ते चित्रपट काढणारी तयारीच केलेली आहे त्यांनी.
हां.
तर ते त्यांना जाऊन भेटले की माझ्याकडे छान कथा आहे. तर के.एच. रवी म्हणाले, मी काही याच्यामध्ये डिसिजन घेऊ शकत नाही, कारण हिरो आहे शम्मी कपूर, त्यांनी जर ओके केलं तरच मी ओके करू शकतो, तर तुम्ही शम्मी कपूरला जाऊन भेटा.
हं.
मग कालेलकर लगेच शम्मी कपूरकडे गेले आणि ते वॉचमनला म्हणाले मला भेटायचं आहे अर्जंट. ते वॉचमन म्हणाले नाही आज तर ते त्यांच्याकडे फॉरेन डेलिगेट्स आले, शम्मी साहेब पूर्ण दिवस बिझी आहेत, शक्यच नाही. तर कालेलकर म्हणाले एक सांगा, मी कालेलकर आले तेवढं त्यांना सांगा, मधुसूदन कालेलकर आले आहेत. त्याने आत जाऊन सांगितलं आणि 2 मिनिटात त्यांना एंट्री मिळाली. म्हणजे किती गुडविल म्हणतात ते, हे गुडविल बघ. लगेच त्यांना आतमध्ये बोलवलं. आणि शम्मी कपूर बरं ते तरुण मुलं होती, त्यांच्याबरोबर गप्पा मारत, त्याचे फॅन्स होते, गाणी चालली होती, गप्पा टप्पा चालल्या होत्या. तर शम्मी कपूर म्हणाले अरे आप क्या प्रॉब्लेम क्या है? तर हे म्हणाले की माझं एक अर्जंट काम आहे की आता एक प्रोड्युसरला मी एक कथा ऐकवायची आहे. तर ते म्हणाले शम्मी साहेबांना आधी कथा ऐकवा. तर शम्मी म्हणाले आज तर शक्यच नाही, तुम्ही बघता हा काय हंगामा चालला आहे, तर तुम्ही 8-10 दिवसानंतर या. तर कालेलकर 8-10 दिवस, आता मला उद्या जेवायचा मला प्रॉब्लेम आहे, कुटुंब पोसायचं आहे, तर काय करू मी?
बापरे,
तर शम्मी कपूरला त्यांनी सांगितलं एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही 5 मिनटं मला द्या म्हणता. तरी शम्मी कपूर मला कठीण आहे आज, तुम्ही नंतर बघा. मग शम्मी कपूर मला एक विचार केला त्यांनी की तुम्ही एक काम करा, त्या निर्मात्याला जाऊन सांगा की शम्मी कपूर साहेबांनी कथा ऐकली आणि ओके केली.
अच्छा.
तर कालेलकर म्हणाले असं कसं खोटं बोलू मी हो, काय काळजी करू नका, त्याला मी जबाबदार आहे, काय होईल त्याला, तुम्ही त्याला जाऊन सांगा. आणि मग कालेलकर, केवढा विश्वास, म्हणजे एवढा विश्वास की कालेलकर लिहिणार ते दर्जेदारच लिहिणार आणि चांगलं मनोरंजकच लिहिणार, नुसतं प्रायोगिक वगैरे असं नाही, ते कमर्शियली चाललं पाहिजे असं कालेलकर लिहायचे.
पण केवढा विश्वास,
ते शम्मी कपूरला विश्वास होता म्हणून त्यांनी कालेलकरांना सांगितलं तुम्ही जा त्या निर्मात्याकडे आणि सांगा. आणि कालेलकर त्याप्रमाणे निर्मात्याकडे गेले आणि त्यांनी ओके केलं आणि त्यांनी लगेच चेक फाडून कालेलकरांना दिला.
अच्छा.
आणि असा हा किस्सा म्हणजे खरंच त्यांची दोस्ती म्हणजे हा कायम करणारा, म्हणजे एक त्याच्यामुळे शिक्कामोर्तब करणारा हा किस्सा म्हणावा लागेल.
हिंदी चित्रपटसृष्टीतला आणखी एक मोठा अभिनेता म्हणजे संजीव कुमार, त्यांच्याशी कालेलकरांची खूप दोस्ती होती.
पण म्हणजे अतिशय घरगुती संबंध होते आणि हक्काने संजीव कुमार कालेलकरांकडे जायचा, म्हणजे काही म्हणजे जेवायला हक्काने जायचा. पण कालेलकरांना पूर्ण विश्वास असायचा संजीव कुमारचा. पण दुर्दैवाने कालेलकरांचा मला वाटतं त्यांनी मला वाटतं एकच कालेलकरांनी त्यांच्याकरता चित्रपट केला, तो म्हणजे मला वाटतं फरार, ज्याच्यामध्ये शर्मिला टागोर होत्या आणि अमिताभ बच्चनही होते. तो चित्रपट चालला, पण दुर्दैवाने याचा अकाली मृत्यू झाल्यामुळे पुढे काय जास्त निर्माण होऊ शकलं नाही. आता अतिशय चांगली जोडी होती संजीव कुमार आणि मधुसूदन कालेलकर यांची.
अच्छा. आणि हिंदी चित्रपटसृष्टीतलं आणखी एक मोठं नाव म्हणजे शक्ती सामंता.
बरोबर.
तर आराधना या चित्रपटाशी संबंधित काही?
हो हो हो. म्हणजे शक्ती सामंत असे फार जुने नावाजलेले निर्माते दिग्दर्शक, म्हणजे अगदी पूर्वी हावरा ब्रिजपासून अगदी इव्हिनिंग इन पॅरिसपर्यंत वगैरे, नंतर जाने अंजाने ह्या चित्रपटाची पण कथा पटकथा कालेलकरांनी लिहिली आहे शक्ती सामंतांच्या. तर मध्ये पण त्यांचे काहीतरी क्षुल्लक वादविवाद झाले आणि त्यामुळे काहीतरी त्यांचं बोलणं बंद होतं, दुरावा निर्माण झाला म्हणावा.
तर एक दिवस कालेलकर आणि
शक्ती सामंतांमध्ये दुरावा निर्माण झाला. आणि एक दिवस कालेलकर असे चालले होते आणि मागून एक गाडी येऊन थांबली बाजूला.
तर बघतोय शक्ती सामंता. तर त्यांनी सांगितलं गाडी बस, गाडीत बस. कालेलकर नाही, मी कसा बसू, आपलं माहिती आहे ना आपलं भांडण आहे ते. अरे ते विसर रे भांडण, आता चल माझ्याबरोबर.
हां.
आणि त्यांना घेऊन गेले. मग गप्पा टप्पा झाला आणि नंतर मग शक्ती सामंत म्हणाले, बरं झालं भेटलास ते, मी थोडं अडचणीत आहे. कालेलकर म्हणाले, हा शक्ती सामंत अडचणीत कसले आलेत? तर ते म्हणाले, नाही अरे मी एक चित्रपट आता मी सुरू केला आहे, अर्धा शूट झाला आहे, आराधना चित्रपट.
हो.
आणि आराधना हो, चित्रपट अर्धा झालेला आहे, पण आता काल परवा मी एकाच्या ट्रायलला गेलो होतो.
आराधना. हं. हं. हां.
तो चित्रपट होता एक श्रीमान एक श्रीमती. पण तो बघितला चित्रपट आणि मला लक्षात आलं की आपण जो चित्रपट काढतोय आणि त्याचं बरंच त्याच्यामध्ये कथानक आणि पटकथेमध्ये साम्य आहे.
बरं.
तर आता मी अडचणीत आलो, तर त्याचा चित्रपट आता रिलीज व्हायला आला आणि माझा अर्ध शूटिंग व्हायला, आता मी काय करू?
हं.
तर कालेलकर आपण त्याच्यावर व्यवस्थित डिस्कशन करूया. आणि मग ते दोघं व्यवस्थित शांतपणे डिस्कशन केलं त्यांनी आणि कालेलकरांनी त्यातून मार्ग शोधून काढला.
हं.
आणि आराधना आता सेकंड पार्ट आहे, तो राजेश खन्नाचा मुलगा त्या ह्याच्यामध्ये जातो एअरफोर्समध्ये, आणि नंतरची सगळा शेवटचा जो सेकंड पार्ट जो आहे आराधनाचा, तो मूळ कथा होती गुलशन नंदा यांची आणि ते सगळं काम करत होते.
हो. हं. हं.
पण हा सगळा बदल कालेलकरांनी घडवून आणला आणि तो शक्ती सामंतांना इतका आवडला की त्यांनी तोच अप्रूव्ह केला.
हो.
आणि त्यांनी सांगितलं क्रेडिटमध्ये नाव देत, म्हणजे माझं नाव नको, ही मैत्री खातर समज, आपली मैत्री अबाधित राहावी त्यानिमित्ताने आपण आज भेटलो.
अच्छा.
आणि आराधनाचा सेकंड पार्ट, आणि आराधना तुम्हाला माहिती आहे किती सुपरहिट झाला, सुपरस्टार जन्माला आला, सचिन देव बर्मन पुनर्जन्म झाला, किशोर कुमारचा पुनर्जन्म झाला.
हो, अतिशय. हं. हं.
पण आता श्रेय आपण कालेलकरांना द्यायला हवं की नाही?
<chuckles> खरंय. आम्ही जातो आमच्या गावा या चित्रपटातलं देहाची तिजोरी हे गाणं खेबुडकरांनी लिहिलंय.
बरोबर आहे, अगदी बरोबर.
पण त्याच्याशी सुद्धा मधुसूदन कालेलकर.
हो बरोबर आहे, जोडलेले आहेत त्याच्याशी.
हां.
कारण ते असं झालं की जसं या गाण्यात झालं, निंबोणीच्या झाडामागे जसं झालं की पूर्ण कालेलकरांनी लिहिलं, कारण खेबुडकर आलेच नाहीत. पण आता यांनी सेट लावला होता आणि अर्जंट अगदी गाणं तयार हवं होतं, म्हणून कमलाकर तोरणे त्यांना अस्वस्थ झाले, खेबुडकर अजून आले कसे नाहीत, म्हणून ते कालेलकरांच्या घरी गेले आणि कालेलकर आंघोळीला चालले होते.
हो.
तर कालेलकर असं अगदी अडचण आहे, मला लगेच काहीतरी द्या. आणि कालेलकरांनी आंघोळीला जाता जाता तो मुखडा दिला, देहाशी तिजोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
अच्छा.
हा मुखडा देऊन टाकला 2 सेकंदामध्ये म्हणा, अतिशयोक्ती होईल.
हं.
आणि त्याच्यामध्ये नंतर पूर्ण गाणं पूर्ण खेबुडकरांनी लिहिलं ते.
अच्छा.
आणि खेबुडकरांनी मुखडा आवडला, त्यांनी त्याच्याबद्दल समाधान व्यक्त केलं. पण क्रेडिटमध्ये नाव होते म्हणून कारण मला अजिबात देऊ नका, हे खेबुडकरांचं नाव यायला पाहिजे, हे कालेलकरांच्या मनातला मोठेपणा म्हटला पाहिजे.
हं. अशा प्रकारे ह्या प्रतिभेच्या क्षेत्रातही किंवा कलाक्षेत्रातही एकमेकांच्या अडचणीला उभं राहणं हे फार मोठं होतं आणि ते कालेलकरांनी केलेलं आहे.
बरोबर, फार महत्त्वाचं आहे. बरोबर आहे,
मधुसूदन कालेलकर यांचा कलाकारांशी जो स्नेह, जे ऋणानुबंध जुळले, ते पुढे त्यांचे चिरंजीव अनिल कालेलकर जेव्हा या क्षेत्रामध्ये आले, मालिकेच्या क्षेत्रात, तेव्हा देखील त्याचा एक अनुभव आला, प्रत्यय आला.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. तर ते म्हणजे एक छान उदाहरण आहे की अनिल कालेलकर सिरियल अतिशय छान रमले सिरियलमध्ये आणि नावही झालं आणि कमर्शियली त्यांना सक्सेस मिळाला.
तर अधिकारी ब्रदर्सच्या त्यांनी सिरियल केल्या. हॅलो इन्स्पेक्टर एक सिरियल चालू होती.
हो.
तर अधिकारी ब्रदर्सची इच्छा होती की आपल्या सिरियलमध्ये शम्मी कपूरनी काम करावं म्हणून.
बरं.
तर त्यांनी अनिलकडे शब्द टाकला. तर अनिल म्हणाला आपण प्रयत्न करूया, आणि बाबांचं एवढं गुडविल आहे तर आपण जाऊया शम्मी कपूरकडे.
हं.
मग ते त्यांना घेऊन गेले शम्मी कपूरकडे आणि शम्मी कपूरनी त्यांना सांगितलं, अनिल कालेलकर म्हटलं चमकले डोळे त्यांचे, त्यांना कालेलकरांचाच मुलगा.
हं, हं.
तर शम्मी कपूरने त्या डोक्यावर हात ठेवला, हा काय चाललंय वगैरे सांगितलं आणि मग मूळ विषयाला हात घातला. तर शम्मी कपूरने आधी पूर्ण कथा ऐकली, पूर्ण सिरियल ऐकली काय आहे ती, आणि मग तो कामाला तयार झाला.
हं. अच्छा, म्हणजे ह्या मराठी मालिकेमध्ये शम्मी कपूर यांनी अभिनय केला.
शम्मी कपूर अभिनय केला. हां, आणि थोडे भाषेची अडचण होतीच, पण काही डायलॉग हिंदी हे केले त्यांनी, फ्रेम केले, आणि पण काही थोडं ते वाक्य मराठी बोलावं असं त्यांची इच्छा होती.
हां. हां. हं. हां.
म्हणून मग शेवटी मला शम्मी कपूरने एका ठिकाणी जय महाराष्ट्र म्हणून एक गर्जना केली आहे शम्मी कपूरनी.
अच्छा. <chuckles> हं, हं, हं.
तर असे संबंध म्हणजे कालेलकर गेले म्हणून शम्मी कपूर त्यांना विसरला नाही, अनिल कालेलकरांनाही तेवढंच त्यांनी मान दिला आणि हे उत्तम उदाहरण म्हणावं लागेल.
हां. कालेलकरांच्या या कारकिर्दीचा मागोवा घेणारा कार्यक्रम तुम्ही ज्यावेळेला सादर केलात तर त्याला प्रतिसाद कसा मिळाला आणि आता अगदी शेवटी त्यांच्याविषयी आम्हाला काय सांगाल?
अतिशय सुंदर प्रतिसाद मिळाला, कारण बऱ्याच गोष्टी आत्ताच्या पिढीला मागच्या पिढीलाही माहीत नव्हत्या, त्या या निमित्ताने आम्हाला कळल्या की जवळजवळ 100हून अधिक चित्रपट त्यांनी केले.
हं, हं. हं.
त्याच्यामध्ये जवळजवळ 40हून अधिक हिंदी चित्रपट असतील आणि मराठी 60 चित्रपट असतील म्हणा. शिवाय नाटकं त्यांनी 29च्या वरती नाटकं केली, केवळ मराठीच नाही, त्याचं गुजरातीमध्ये पण रूपांतर झालेले नाटकांचे. म्हणजे रंगभूमी आणि चित्रपटसृष्टी तेही मराठी आणि हिंदी, आणि शिवाय कथा पटकथा लेखन हे तर त्यांनी केलेलंच आहे, अनेक चित्रपटांमध्ये केलेलं आहे.
हं.
आणि शिवाय त्यांनी गाणी जी लिहिलेली आहेत, जवळजवळ 25हून अधिक चित्रपटात गाणी लिहिली आहेत मराठी चित्रपटांमध्ये, जवळजवळ 80च्या आसपास गाणी लिहिलेली आहेत. त्यामुळे एवढं चौफेर योगदान जे आहे ते अगदी दुर्मिळ म्हणावं लागेल. म्हणजे अशी व्यक्ती मला वाटतं मनोरंजन क्षेत्रात दुर्मिळच म्हणावं लागेल. कालेलकर एकमेव म्हटलं तरी त्याच्यामध्ये अतिशयोक्ती होणार नाही.
प्राध्यापक कृष्णकुमार गावंड, आपण इथे आलात आणि कालेलकरांच्या गीतलेखनाचा आणि हिंदी चित्रपटसृष्टीतल्या पटकथा लेखनाचा आपण अगदी थोडक्यात आढावा घेतला. आपण सहभागी झालात, मनापासून आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद.
श्रोते हो, sur tech chedita या मालिकेच्या तिसऱ्या आणि अखेरच्या भागात गीतकार मधुसूदन कालेलकर यांच्या आठवणींवर आधारित प्राध्यापक कृष्णकुमार गावंड यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकली. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.